हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस गणपती बाप्पाच्या कृपेने सर्वांचा खूप चांगला जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आणि उद्या आहे वटपौर्णिमा. तर वटपौर्णिमासाठी थोडासा व्हिडिओ काढावा म्हटलं. तर ज्या कोणाला असं ज्याची माहिती वगैरे राहत नाही तर त्या महिलांसाठी हा व्हिडिओ खूप उपयुक्त ठरणार आहे. तर खूप महिलांकडून अशा चुका होतात की वटपौर्णिमेच्या दिवशी कोणता रंग घालायचा किंवा कोणती साडी परिधान करायची, त्याचबरोबर पूजेचा हा टायमिंग काय असतो. आता ज्यांना वाचता येतं त्यांना तर कळतो बघ काय टायमिंग आहे, असं कॅलेंडरवरती पण दिलेला असतो. पण ज्यांना कोणाला माहिती नसतं तर त्यांच्यासाठी त्या त्या महिला यूट्यूबवरूनच बघून आणि पूजा करतात किंवा साडी परिधान करतात. तर त्याच्यामध्ये 2024ची जी वटपौर्णिमा आहे उद्या 21 तारखेची, तर त्याच्यासाठी ह्यावर्षी 5 रंग खूप शुभ काढलेले आहेत. तर ते शुभ रंग कोणते आहे किंवा कोणत्या वेळेत ही पूजा केली पाहिजे, तर सगळेच पूजाविधी जो करायचा असतो तर त्या पूजेसाठी शुभ काळ हा ठराविक मानलेला असतो. तर जो राहू काळ असतो या राहू काळामध्ये ना कोणत्याच प्रकारची पूजा किंवा पाठ केला जात नाही. तर तो काळ हा दूषित मानला जातो किंवा अशुभ मानला जातो. तर उद्याच्या पूजेची जी वेळ आहे, शुभ वेळ, ती 12 वाजून 3 मिनिटापासून ते 2 वाजून 7 मिनिटांपर्यंत हा शुभ काळ आहे. तर सर्व महिलांनी त्या वेळेमध्ये पूजा करून घ्या आपल्या याची वडाची, आणि नवऱ्यासाठी दीर्घ आयुष्य मागा. तर ही पूजा जी आहे ती आपल्या नवऱ्यासाठीच असते, कारण सतीने सुद्धा पूर्ण नियम धरून जी ही पूजा केलेली होती ना, तर यमाला सुद्धा तिच्या पतीचे प्राण हे द्यावेच लागले होते. तर सर्व स्त्रियांनी नियम धर्म हे खूप महत्त्वाचे असतात या पूजेसाठी. तर त्याच्यानंतर जो राहू काळ असतो ना 1 ते 1.5 तासाचा, तर त्याच्यामध्ये पूजा ही करायची राहत नाही. तर त्या काळामध्ये काही पूजा करू नका. आणि नाहीच या 2 तासामध्ये जर वेळ भेटला 12 ते 2, तर त्याच्यानंतर जो राहू काळ आहे तो गेल्यानंतर दिवसभरापर्यंत पूजा केली तरी चालते. पण शक्यतो जेवढं जमेल तेवढं 2 तासामध्ये पूजा करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर आपले जे 5 रंग शुभ दिलेले आहे तर त्याच्यामध्ये लाल रंग आहे, त्याच्यानंतर हिरवा आहे, त्याचबरोबर नारंगी, पिवळा आणि गुलाबी. तर लाल रंग हा आणि हिरवा रंग हा खूप शुभ मानला जातो. तर नक्कीच या रंगाची साडी परिधान करून पूजा करा. तर त्याच्यानंतर काळा रंग हा अशुभ मानलेला आहे उद्याच्यासाठी, तर काळ्या रंगाची साडी कुणीही परिधान करू नका. त्याचबरोबर तर उद्याच्या पूजेसाठी ना हिरव्या बांगड्या जास्त शुभ मानल्या गेलेल्या आहे. आता बहुतेक शेतकरी स्त्रिया ज्या असतात त्यांच्या कंटिन्यू एक बांगड्या भरलेल्या असतात त्याचा असतात, परंतु ज्या कोणी स्त्रियांचा आहे बुवा चान्स त्यांना घालण्याचा, तर नक्कीच हिरव्या बांगड्या घाला. हिरव्या बांगड्या उद्याच्यासाठी खूप शुभ मानल्या गेल्या आहे. तर चला म्हटलं छोटासा व्हिडिओ पण बनवू आणि सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण माहिती होईल.
आणि पूजेच्या सामानामध्ये तर काय काय असतं हे आपल्याला माहीतच आहे. आपण सरकीपासून जे वस्त्र बनवतो तर ते वस्त्र पण न्यायचे बनवायचे असतात. त्याच्यानंतर पीस असतो, ओटीचं सामान असतं आणि फळांमध्ये एक आंबा असतो, त्याच्यानंतर हळदी कुंकू, त्याच्यानंतर नारळ. कोणी नारळ ठेवतं किंवा कोणी नाही ठेवलं तरी चालतं. आणि हळदी कुंकू अगरबत्ती हे तर आपलं नेहमीप्रमाणे असतंच, फुलं वगैरे. तर चला, छोटासा व्हिडिओ काढायचा होता तर व्हिडिओ नक्कीच बघा. आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.